नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं सीताच्या स्वयंपाकमध्ये. तर मैत्रिणींनो, आज तुम्हाला दाखवणार आहे एकदम जगावेगळी रेसिपी. कधीच पाहिली नसेल ही रेसिपी, नक्कीच पहा तुम्ही. आळूच्या पानांमध्ये घाला टमाटर. तर टमाटर आणि आळूची पानाचं काय बनवणार आहे मी, कुठली पद्धत बनवणार आहे, काय रेसिपी बनते, नक्कीच पहा तुम्ही टमाटर आणि आळूची पानं. तर आता पुढेच बघा, मी आता आळूची पानं धुवून घेतलेली आहे स्वच्छ, पाठीमागचे देठ काढलेले आहे तिचे आणि आता ही मी अशी पहा बाजूला ठेवून देते आता ह्यांना निथळायला, स्वच्छ म्हणजे कोरडे व्हायला. आणि ही टमाटे घेतलेली आहेत मी आता, ही तीन टमाटे लाल लाल मोठी मोठी आहेत चांगली, ती घेतलेली आहेत. मी चिरणार आहे डायरेक्ट, अशा फोडी करणार आहे मोठ्या मोठ्या. ही रेसिपी एवढी टेस्टी लागते ना, विचारू नका तुम्ही, कधीच केली नसेल, कधीच पाहिली नसेल तुम्ही. आळूचे पानं आणि टमाटर यापासून बनणार आहे ही रेसिपी जबरदस्त. नक्कीच पहा व्हिडिओ संपूर्ण खरंच, आणि तुम्ही घेतल्या बा पाहिल्या पाहिल्या व्हिडिओ बनवणारच नक्की, मला शंभर टक्के गॅरंटी देते ही रेसिपी बनणारच तुमच्याकडं. तर पहा आता तुम्ही इथे मी सगळे हे पा पाठीमागचं त्याचं हे पण काढून टाकायचं देठ आणि ह्याचे फोडी करून घ्यायच्या अशा पद्धतीने. ही तिन्ही पण टमाटे मी चिरलेले आहेत. आता इथे मिक्सर जार घेणार आहे आणि मिक्सर जारमध्ये मी ही टमाटर टाकून देणार आहे. आता ही टमाटर तर मी मिक्सर जारमध्ये टाकली, अजून काय टाकणार आहे पहा. आता तुम्ही पाहतच राहा काय काय होतं हे. रे मिरच्या घेतलेल्या आहेत चांगल्या दहा पंधरा मिरच्या घेतलेल्या आहेत, भरपूर मिरच्या वापरलेल्या आहेत आणि एक मोठा कांदा लसणाचा वापरलेला आहे, तो पण टाकला मिक्सर जारमध्ये. अजून काय घालते पहा आता तुम्ही. इथं मी जिरं घातलेलं आहे आणि आलं, आला अर्धा इंच घालणार आहे मी अद्रकचं, हे पण टाकलेलं आहे. आता ह्याला मी करणार आहे झाकण लावून बंद आणि ह्याला बारीक वाटून घेणार आहे एकदम, असं माहीम वाटून घेणार आहे एकदम मस्त. तर मी वाटून घेतलेलं आहे, आता बाजूला ठेवलं आहे ते. आता इथे बघा भांडं घेतलेलं आहे, याच्यात मला घ्यायचं बेसन पीठ. तर बेसन पीठ आता माझ्याकडं किती आळं होणार आहे माझ्या अंदाजावर आहे, मला किती आळं होणार आहे तेवढ्याप्रमाणेच घेणार आहे बेसन. तर आता तीन चार ओळ अशा ओळकुट्या होतील त्या आळूच्या पानाच्या, तेवढी होणार आहे तर तेवढं मी पीठ घेते अंदाजाने, तुमच्या अंदाजाने तुम्ही घेऊ शकता किती वाटे. तर मिरच्या भरपूर टाकल्या आहे, मग थोडीशी लाल तिखट टाकली आहे तिच्यात मी, तरी हळद टाकलेली आहे, धणे पावडर टाकलेली आहे आणि गरम मसाला मी थोडा टाकलेला आहे. हे पहा, आता याच्यात टाकायचे मला ओवा, एक चमचा ओवा टाकलेला आहे आणि मी दीड चमचा सफेद तीळ टाकलेले आहे.
हे बघा, दीड चमचा सफेद तीळ टाकलेली आहे. आता पीठ आहे बेसन पीठ, त्यामुळे थोडासा हिंग टाकते, म्हणजे छान आपल्याला चव पण येते आणि पचनालाही छान असतं. आता मीठ टाकायचे चवीप्रमाणे, याला किती लागेल त्याच्या अंदाजाने तुम्ही मीठ टाका. मी अगदी दीड च चमचा मीठ टाकलेला आहे याच्यामध्ये. तर पहा आता, तर हे वाटून घेतले नाही टमाटरचं, हे सगळं मी मसाला ते टमाटर मिरच्या मिरच्या सगळं होतं ना ते सगळं याच्यात घालवणार आहे. हे बघा, हे वा बारीक वाटलेलं आहे सर्व आणि त्याच्यात पाणी ओतते आणि धुवून पण घेते, ते पण पाणी ओतते त्याच्यात. हे बघा काय होतंय पहा पुढे तुम्ही आता काय होणार आहे याचं. हे पहा आता, तर ह्याला मस्त पीठ बनवून घ्यायचं त्याचं, असं छान पीठ बनवून घ्यायचं. आता ह्याच्यात पाणी टाकायची जरूर लागणार नाही किंवा काहीच नाही, मी अंदाजाने केले ते परफेक्ट होणार आहे, एकदम परफेक्ट होणार आहे ते. छान घोटून घेतलेलं आहे, मस्त पीठ झालं. आता ही पानं घ्यायची आणि पानांना आपण वड्या बनवतो ना त्या पद्धतीने पानांना पीठ लावायचं, सर्वीकडून लावून घ्यायचं पीठ. एकावर एक उलट्या पालट्या ठेवून व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं आपल्याला. हे पहा, या पद्धतीने सर्व पीठ आपण वडी बनवतो ना आळूची पानांची, तशीच वडी बनवायची आपल्याला. त्या वडीचं काय पुढे होणार आहे ते पण पहा. हे बघा, आता तुम्हाला किती मोठी करायची तुमच्यावर आहे ती. हे बघा, एवढी केलेली आहे मी. तर याला पण पीठ लावायचं, इकडून तिकडून दुमडून घ्यायचं. हे बघा, छान असं दुमडून घ्यायचं. आणि हे मी ह्याच्यात काही चिंच घातली नाही, तुम्हाला मी आता टमाटे घातलेले आहेत ना त्याच्यामुळे चिंच वगैरे टाकली नाही त्याच्यामध्ये मी. तर तुम्हाला न टाकायची तर टाकू शकता, नाही लागत टाकायला तसं म्हटलं तर. तर पहा आता ही पानं तशी खवखवत नाही आहेत.
तर ह्या अशा पद्धतीने मी सगळ्या पानांच्या करून घेते, मग दाखवते तुम्हाला वड्या. वळकुट्या करून घ्यायच्या त्या. ह्या चार वळकुट्या झालेल्या आहेत, एक छोटी आहे माझी आणि हे दोन तीन मोठ्या मोठ्या झालेल्या आहेत. पाणी ठेवलेलं आहे त्याच पद्धतीने आळूच्या पाण्या उकडतो, वड्या उकडतो त्याच पद्धतीने उकडायचे. पण ही चव आपलातून आहे, ही चव वेगळी आहे, ही चव खरंच जबरदस्त आहे. नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने आळूवड्या बनवून पहा. आता मी दहा मिनटं ठेवणार आहे, दहा मिनटांनी परत काढून दाखवते तुम्हाला. दहा मिनटं माझं झालेलंच आहे, खोलून पाहते. हे बघा आळूवड्या एवढ्या फुगल्यात पहा, आता किती छोट्या होत्या त्या, मोठ्या मोठ्या झालेल्या आहेत ना. हे पूर्ण शिजलं आहे. तर ह्याला थंड करून घेते आणि लगेच कापायला घेते. वड्या बनवतो तसेच कापायचं आपल्याला. ह्या वड्या तुम्ही नाही फ्राय केल्या, नाही शॅलो फ्राय केल्या, नाही अशा डीप फ्राय केल्या, अशाच खाल्ल्या तरी चव आपलातून लागते. एवढी जबरदस्त चव आहे. टमाटर घालून आळूवड्या एकदा करून पहा, खूप टेस्ट ती, खूप छान लागतात. कधीच नसन केल्या कोणी अशा वड्या, नक्कीच तुम्ही करून पहा एकदा टमाटरवाल्या आळूवड्या. ही चव भा आपल्यातून आहे. कुठेही तुम्ही ही मी खाल्ली होती ह्याला पुण्याला पुण्याला गेले होते, पुण्यामध्ये ही वडी खाल्ली होती, एवढी आपलातून लागती. आणि हॉटेलमध्ये खाल्लेली हिला एवढी माग म्हणजे मागणं होतं हिला एवढ्या वडीला. ती लोकं म्हणे आम्ही एक एक हजार पानं घेऊन येतो आणि ह्याच्या वड्या बनवतो आणि एवढ्या संपतात आमच्या. म्हणजे बोला एक एक हजार म्हटल्यावर किती वड्या होतील. एक एक हजार पानं आणतो रोज आमचे, एक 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 हजार पानं जातात आमच्याकडे. आणि हे टमाटरच्या वड्या बनवतो आम्ही. आणि ह्या टमाटरच्या वड्या क हॉटेलमध्ये मी विचारलं कशी वेगळी टेस्ट आहे हिला, कसलेच बनवले आहे, मी तिथं विचारलेलं त्या हॉटेलमध्ये, तर त्यांनी सांगितलं का टमाटरच्या वड्या आहेत या. मग त्यांच्याकडं मी रेसिपी विचारली, त्यांनी नव्हते सांगत पण सांगायला मजबूर केलं मी त्यांना आणि त्यांच्याकडून ही रेसिपी घेतली. तेव्हापासून आम्ही हमेशा ह्या वड्या बनवत असतो घरामध्ये आणि फार आवडीने खातात सर्वजण. टमाटर घालून आळूवड्या एवढ्या आपल्यातून लागतात, एवढ्या ठ्या छान लागतात. नक्कीच तुम्ही एकदा बनवून पहा, खरंच जबरदस्त चव आहे. हे पहा अशा पलटी करायच्या. तुम्ही अशा खाल्ल्या तरी चालेल. ती लोकं म्हणे ना तुम आम्हाला अशा पण मागेतो, म्हणजे फ्राय नाही करतात पण द्या आम्हाला वड्या, आणि फ्राय केलेल्या अशा तर घ्या खातातच ह्या अशा शॅलो फ्राय करून, आणि न फ्राय करता बी द्या. काही लोकांना कसं तेलकट खायचं नसतं ना, मग ती लोकं आवर्जून वडे खाण्यासाठी अशी प्लेटमध्ये देतात आणि नुसतीच वडी प्लेटमध्ये भरून वडी आळूवडी द्या म्हणून सांगतात का प्लेटमध्ये भरून नाश्ताच हा. अशा पद्धतीने तिथे आळूवड्याच जातात ह्या टमाटरच्या आळूवड्या. नक्कीच तुम्ही एकदा बनवून पहा, ख अफलातून आहे हे सर्व. हे झालेले आहेत, तर मी काढून घेते सर्व. आणि तुम्हाला माहीत मैत्रिणीनं तुम्हाला पाहतच असून तुम्ही माझं सगळं मी वेगळं काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करत असते. म्हणतात ना कोणाकडं पाहिलं नसणार अशा गोष्टी असतात माझ्याकडं आणि त्या ख लागतात एवढ्या भारी ना. तर नक्कीच व्हिडिओ पाहत जा माझे आणि वेगळे वेगळे पदार्थ शिकत जा. पहा किती छान अगदी कुरकुरीत मस्त. आता माझी नातवंड तर आता बघा तुम्ही बाहेर काढायची वाट पाहतात आळूवडी. आई कधी बाहेर काढीन आणि कधी आम्हाला खायला भेटेल असं झालेलं आहे त्यांना. माझ्याकडे एवढीच पानं होती म्हणून एवढ्याच केल्यात मी, तर आम्ही तर भरपूर करीत असतो, टोपलीभर म्हटलं तरी करत असतो. ह्या आळूवड्या नुसत्याच आळूवड्या खातात, एवढ्या छान लागतात त्या. तर परत टाकते आणि तुम्हाला दाखवते फ्राय केल्यानंतर कसे होतात, फ्रायच्या आधी कसे होतात ते पण दा कळेल तुम्हाला पुढे. तुम्हाला तशा खायच्या तर तशा खा. ह्याच्यावर असे खोबरं किसून वगैरे टाकतात ती लोकं, आणखीन टेस्ट येते मग त्याला. ओलं खोबरं किसतात, जरासं कोथिंबीर किसतात आणि प्लेट भरून खायला देतात. हे पहा अशा मस्त दिसायला देखण्या दिसतात आणि खूप सुरेख वाटतात, खायला बी तेवढ्या छान लागतात. मैत्रिणींनो आवडल्या नक्कीच तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहून पाठवा. तुम्ही खाल्ल्या का कधी या वड्या अशा टमाटरच्या आळूवड्या खाल्ल्या का कधी, हे पण लिहून पाठवा. आणि तुम्हाला आवडल्या केल्या केल्या का, आवडल्या का, करणार का, हे सर्व मला लिहून पाठवा नक्कीच. आणि केल्यानंतर मी कमेंटमध्ये माझ्या व्हिडिओमध्ये कुठल्याही दिले तरी चालेल. चला बाय, परत भेटूया. वाह रंग, बाय.